नमस्कार यूट्यूब फॅमिली. जमीन NA करण्याच्या प्रक्रियेत झाले मोठे 3 बदल, राज्य सरकारचा मोठा निर्णय. काय आहे हा निर्णय जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओद्वारे. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. लँड NA record. शेतकरी असाल तर तुम्ही NA शब्द ऐकला नसेल असं अजिबात होणार नाही, पण NA ची प्रक्रिया ही किचकट आणि वेळखाऊ असल्याची तक्रार वारंवार सामान्य नागरिकांकडून केली जात होती. एखादी जमीन NA करायची म्हटल्यावर त्यासाठी वेगवेगळ्या विभागांकडून नाहरकत प्रमाणपत्र घ्यावी लागायची आणि यासाठी बराच वेळ लागायचा. त्यामुळे मग NA ची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी शासन स्तरावर गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न केले जात आहेत. याचाच भाग म्हणून जमीन NA करण्याच्या प्रक्रियेत काही बदल करण्यात आले आहेत. त्यासाठी महसूल कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. पण हे NA म्हणजे नेमकं काय, ते का करतात, जमीन NA करण्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात आणि NA च्या प्रक्रियेत कोणते बदल करण्यात आलेत याची सविस्तर माहिती आपण या लेखात जाणून घेणार आहोत. सर्वसाधारणपणे जमिनीचा वापर शेतीसाठी केला जातो, पण जमिनीचा वापर बिगर शेतीसाठी म्हणजे औद्योगिक, वाणिज्य किंवा निवासी कारणासाठी करायचा असेल तर त्यासाठी कायदेशीर परवानगी घ्यावी लागते. शेतीच्या जमिनीचं बिगर शेती रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला NA असं म्हणतात. यालाच Non-Agricultural किंवा अकृषिक असंही म्हणतात. या रूपांतरणाच्या प्रक्रियेसाठी ठराविक रूपांतरण कर आकारला जातो. याशिवाय महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा लागू आहे. त्यामुळे मग तुमच्या जिल्ह्यात तुकड्याचं जे प्रमाणभूत क्षेत्र आहे त्यापेक्षा कमी क्षेत्राचा जमिनीचा तुकडा खरेदी विक्री करता येत नाही. तो विकायचा असेल तर त्याला NA layout करूनच तो विकावा लागतो. त्यामुळे मग NA च्या प्रक्रियेला महत्त्व आहे. जमीन NA करण्यासाठी तहसीलदार कार्यालयाकडे अर्ज करावा लागतो. यासाठी तहसील कार्यालयात जाऊन तिथं NA साठीचा अर्ज घ्यावा लागतो किंवा तुम्ही स्वतंत्र कागदावर अर्ज लिहून तो सादर करू शकता. या अर्जासोबत काही कागदपत्र जोडावी लागतात. यामध्ये सामान्यपणे जमिनीचा सातबारा उतारा, सातबाऱ्याशी संबंधित फेरफार, मिळकत पत्रिका, प्रतिज्ञापत्र, ज्या जमिनीचा अकृषिक म्हणून वापर करायचा आहे त्या जमिनीचा चतुःसीमा दर्शवणारा नकाशा, संबंधित जागेचा सर्वे किंवा गट नंबरचा नकाशा, आर्किटेक्टनं तयार केलेल्या बांधकाम लेआउटच्या प्रती इत्यादी कागदपत्रांचा समावेश होतो. या कागदपत्रांसोबत अर्ज तहसील कार्यालयात जमा करावा लागतो. महसूल तज्ज्ञ डॉक्टर संजय कुंडेटवार यांच्या महसुली कामकाज पुस्तिका या पुस्तकात या अर्जासाठीचा नमुना देण्यात आला आहे. त्याप्रमाणे तुम्ही तहसीलदारांकडे कागदपत्रिका अर्ज करू शकता. NA प्रक्रियेत काय बदल झाले? महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 नुसार जमिनीच्या अकृषिक NA वापरण्यासाठी परवानगी देण्यात येते. कालांतराने या कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणा कलम 42 ब, क आणि ड अशा प्रकारे ओळखल्या जातात. या सुधारणांमुळे जमिनीच्या आकृषिक NA परवानगीच्या कार्यपद्धतीत बदल झाला आहे.
या संदर्भातला शासन निर्णय महसूल आणि वन विभागानं 13 एप्रिल 2022 रोजी जारी केला आहे. त्यात नमूद केले की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 ब या सुधारणेनुसार जर तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रांमध्ये अंतिम विकास आराखडा प्रसिद्ध झाला असेल तर अशा क्षेत्रातील जमीन NA करण्यासाठी स्वतंत्र परवानगीची गरज असणार नाही. कलम 42 क या सुधारणेनुसार तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आली असेल आणि ती मान्य करण्यात आली असेल तर या क्षेत्रातील जमिनींचा वापर अकृषिक कारणांसाठी केला जाऊ शकेल. तर कोणत्या गावाच्या हद्दीपासून ज्यांची जमीन 200 मीटरच्या आत आहे अशा शेतमालकांना NA परवानगीची असणार नाही, अशी सुधारणा कलम 42 ड मध्ये करण्यात आली आहे. पण आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे या तिन्ही सुधारणांनुसार संबंधित क्षेत्रात NA परवानगीची गरज नसली तरी जमिनीचा अकृषिक कारणांसाठी वापर करायचा असल्यास प्रशासनाकडून तसा दाखला घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तहसील कार्यालयात रीतसर अर्ज करून त्यासाठीचं रूपांतरण करून कर भरून तहसीलदारांकडून कायदेशीर सनद घेणं गरजेचं आहे. तहसीलदारांकडून मिळणारी सनद वरच्या फोटोमध्ये दाखवण्यात आली आहे. जमीन NA करण्यासाठी अर्ज करताना तुमची जमीन कोणत्या क्षेत्रात येते आणि त्यासाठी महसूल संहितेतील कोणती कलम लागू होते यानुसार कागदपत्र लागतात, असं महसूल तज्ज्ञ डॉक्टर संजय कुंडेटकर यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं. जर तुम्हाला गावठाण क्षेत्रापासून 200 मीटरच्या आतील जमिनीचा NA करायचा असेल तर जमिनीचा सातबारा उतारा, फेरफार उतारा आणि ग्रामपंचायतीचं गावठाण पत्र ही कागदपत्र अर्जासोबत जोडायची. हा अर्ज तहसीलदारांकडे दिला तर ते सांगतील तितका कर भरायचा आणि मग आकृषिक वापराची परवानगी देणारी सनद तुम्हाला तहसीलदारांकडून दिली जाईल. त्यामुळे मग आपली जमीन कोणत्या क्षेत्रात येते त्यानुसार NA करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील याची माहिती तहसील कार्यालयातून घेणे अधिक सोयीचे ठरेल.